तर नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि हा व्हिडिओ खूपच लेट आलेला आहे, त्यामुळे सॉरी, कारण आहे ना मध्ये आजीच एक्सपायर झाली आणि तिकडं पण जायचं आणि तिकडनं आल्यावरती मग तिकडचे व्हिडिओ थोडेसे अपलोड केले थोडं लवकर आणि हा व्हिडिओ तसाच पेंडिंग राहिला. तर इथे ना मी माझ्या मम्मी पप्पांना बोलवलं होतं जळगावला, तर खूप घाण झालं होतं घर. तीन महिने मी संभाजीनगरला होते आणि मग त्यामुळे म्हटलं चला आता मम्मीला बोलावं. म्हणजे मम्मीला काही कामासाठी बोलवलं नाही, कारण कमी अश्विनी दीदीने व्हिडिओ टाकला तेव्हा एका सबस्क्रायबरने म्हणा किंवा कोणीतरी अशी एक व्ह्युअर्सने कमेंट केली होती की सपनाला काही तिचं तिचं घर आवरता येत नाही का, प्रत्येक वेळेस मम्मीला बोलवते, तिचा संसार करता येत नाही का तिला. तर तसं कारण नाही, माझा संसार मला करता येतो आणि घर आवरायला बोलवायचं कारण एवढंच आहे का भार्गव, फक्त भार्गव खूप त्रास देतो, तो मला काही काम करून देत नाही, सारखं काहीतरी कुटाने करत असतो, त्याच्याकडे लक्ष द्यायला पण कोणी नसतं. त्याचे पप्पा ड्युटीला जाता सकाळी तर संध्याकाळी येतात, त्यामुळे मग मला त्याला सांभाळून सगळं काम करणं शक्यच नाही आहे. आणि को एखाद्या म्हणजे कोणत्या पण बाईला विचारा, ज्या जिला बाळ असेल ती एकटी करू शकते का एक बाळ घेऊन, किंवा मग एवढा पसारा आवरू शकते काय बाळाला सगळं सांभाळून.
हा देते ना, थांब.
कारण माझ्या एकट्याच्याने तर शक्य नव्हतं, कारण तीन महिने घर बंद होतं संभाजीनगरला असल्यामुळे आणि खूप घाण झाली होती, उंदरं पण खूप झाले होते आणि एवढी घाण, जर तुम्ही ते व्हिडिओ बघितला असता ना तर तुम्ही तुम्हालासुद्धा खूप वाईट वाटलं असतं, घराची इतकी बेकार अवस्था झाली होती. हे जे बाहेरचं पार्किंग आहे ते तिथं पूर्ण अशी पालापाचोळ्याने फुल भरलेली होती, ती देखील आम्ही दुसऱ्या दिवशी स्वच्छ केले मम्मी आल्यानंतर. तर त्याचं कारण एवढंच आहे का मी फक्त मम्मीला सोबत म्हणून बोलवत असते, पण तरी मम्मी मला काम करू लागते. असं पण नाही की मम्मी करत नाही, मम्मी मला सगळं काम करू लागते. आणि मग भार्गवला आहे ना लक्ष ठेवण्यासाठी पप्पा होते, तर मग म्हटलं चला आपण दोघी पटपट आवरून घेऊ. तर दोन तीन दिवसात आम्ही हे आवरलं. तर इतका पसारा होता का तो दोन तीन दिवसा लायक पण नव्हता, तरी पण आम्ही सकाळी लवकर उठून लागायचो, तर रात्री स बारा एक वाजायचा आम्हाला झोपायला.
इकडे बघा, आम्ही ना एवढा सगळा पसारा आवरीत आणलाय आता बऱ्यापैकी.
तर मग त्यानंतर आम्ही सगळा पसारा आवरला.
इकडं रॅकमध्ये भांडे वगैरे लावले, अजून खूप सारा पसारा बाकी आहे. आणि याचा धिंगाणा पाय आणि काय धिंगाणा.
आणि भार्गवने बघा, भार्गव दाखव भार्गव, काय चालू आहे तुझं?
भार्गव काय केलं इकडे दाखवा.
काय चालू आहे? काय चालू आहे? जय जय बाप्पा चालू आहे.
बापरे,
आ असे करते जय जय बाप्पा, असे करते.
आता लगेच म्हणा मला मोबाईल मध्ये दाखव मी कसा दिसतो. मला पण जे जे बाप्पा लावलाय भार्गवनी, आणि भार्गवचे पप्पा आत्ताच आले आणि माझा आज बड्डे आहे तर त्यांनी केक पण आणलाय. अजून इकडे खूप सारा पसारा पडलाय आणि केक कट पण करायचा आहे थोड्या वेळाने. आता सगळं आवरल्यानंतर तर केक तोपर्यंत मी फ्रीजमध्ये ठेवते. तुम्हाला केक पण दाखवते मी. पसारा पसारा पाहिला आता केक बघा. मंदर ग कॅमेरा.
मला माहित नव्हतं डॉक्टर केक आणणार म्हणून. खरंच.
केक आणला?
हम्म. मी म्हणलं आज आपले काय बड्डे कामातच काम करण्यात बड्डे जाईन म्हणलं आज. बड्डे सेलिब्रेशन करणार आपण थोड्या वेळाने. दिसतो?
दिसत ना.
मस्त आहे.
हा.
चल.
छान आहे.
ओ, कोणता फ्लेवर आणला?
आराम झाला का नाही?
आराम झाला.
पाच मिनिटं.
आवरलं म्हणतो. ते जाळीवाल्याला पाहायला गेलो पण ते दुकानातच नव्हतं. पहिलं दुकान आहे ना.
करू का बंद आता?
हा, हे इथून रस्ता आहे ना.
बंद करू?
हा, तिथं कोपऱ्यावरच आहे दोन दुकान.
हा, काप काप.
केक आणलाय असा पुढं आणि याला आलं का रडायला. केक आणला आम्ही, पण भार्गवला कापायचं त्याच्यामुळे भार्गव जास्त त्रास देऊ राहिला. किती झाले, जीन्स टॉपच घातलाय असा.
बघा तिथं पडेल.
हा.
हॅपी बर्थडे आज पकडा असं.
पुसलंय ना. परत आला. हं.
हा का- कापू का?
धर काढ.
काढा ना, काढा.
नाही काढ ना. थांब ग थांब.
नाही तू तू अ,
हा ये ना, आमचं बूट काढ, आमच्या तिघांचा. ये पप्पा ये
हा.
हम्म.
इथं बस बस ग मम्मी.
हा हा.
हॅपी बर्थडे.
हम्म.
हं.
हा का पण.
फोटो पण काढा.
हा हा.
Happy birthday to you, happy birthday Sapna, happy birthday Bhargav.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
भार्गवचं मला केक कापायसाठी लई हे चाललं होतं बाई.
हा झालं आता कापून.
ते केक नाही आवडत काय त्याला?
या ना, आपला सेल्फी घ्या. आपल्या दोघांचं काढू ते पप्पा काढीन नाही
हा, फक्त असं धरा ह्याच्यात.
हा?
हे चालू आहे. हे बटन दाबायचं फक्त.
मग काय आयडिया काय बटन दाबले बाई, पण आले का नाही काय?
या खाऊ.
हा.
हा धरा.
विचारायचं असतं अंड्याचं आहे का?
मला काय झालं? अंड्याचा नसतो केक.
नाही आहे, नाही आहे.
व्हिडिओ चालूच आहे.
व्हेज आहे.
अंड्याचा.
थांब, कापून दे. हा.
आज. हम्म.
चालू आहे, चालू आहे.
आला का?
आले आले, भरपूर आले.
काढा आता आमच्या दोघांचं नाव
हा.
सोबत.
आले आले, भरपूर आले.
असं काढा. चला आता झालं.
हम्म.
याला खाऊ घाला बाई. खा खा. कशावर तुला अंडे चालतं?
आता आम्ही आलेलो आहे बड्डेचं बाहेर स्पेशल जेवण करण्यासाठी. भार्गव बसला इथं, मम्मी
कसं बसला
आणि इथे मिस्टर
तर कुठं कुठं आले आज तुम्ही?
आज बर्थडे स्पेशल बाहेर जेवण करायला.
आज सपनाचा बर्थडे तर आलो.
हे बघ, हे बघ, इकडे बघ. याचं मस्त मस्त असा नागरी पापड आलेला आहे.
टाकायचं नाही तसं खायचं असतं. खा बघ. हा, हे बघ, हे बघ. हात धुवायला नाही आले इथं. पुसून टाक. धर, माझी साबण पुस, माझी साबण पुस. हुशार हुशार हुशार.
हा हुशार, गुड बॉय. बस आता. बस, हे बघ, हे काय बघ,
हे बघ काय आणलं बघ.
हे बघ ते काय. आता आम्ही चाललोय जेवण करून घरी. तर जेवायच्या वेळेस आहे ना व्हिडिओ काढायचाच राहून गेला. भार्गवला खिचडी खाऊ घालायच्या नादात आहे ना मी व्हिडिओ काढायचा विसरून गेले.
हा,
आणि जेवण झाल्यानंतर लक्षात आला, म्हटलं अरे व्हिडिओ काढायचा राहून गेला.
भार्गवची खिचडी चालू होती ना.
तर व्हिडिओ पण नाही काढला आम्ही. आता निघाल्यावर म्हटलं थोडासा तरी शूट घेऊ. तर आता तर आता निघालोय घरी.
आहे म्हणजे मम्मी, आपण तर व्हिडिओ नाही काढला ग.
हा ना, मला असं लक्षातच राहत नाही पहिल्यासारखं. पहिले कसं लगेच लक्षात यायचं व्हिडिओचं, आता कसं रेग्युलर व्हिडिओ नसल्यामुळे थोडस व्हिडिओची पण सवय मोडत चालली माझी.
रेग्युलर टाकीत जायचं ना.
हा, व्हिडिओ काढायची सवय मोडत चालली थोडी. आता रेग्युलर राहत जाईन मी थोडं थोडं तरी.
हे दवाखाना आहे.
ये का?
सगळं आवरल्यानंतर इकडे यांचं हॉस्पिटल
हे दवाखाना आहे. हे हे जे आहे ना, हे इथंच एम आर I.
हा,
इकडं.
हा, हे एक टोकन आमचं ते डिपार्टमेंट ते टोकन.
आणि ह्याच काय चाललंय वेगळंच,
ते वेगळं आहे.
त्याला यायला पाहिजे. धर धर धर.
दे लावून त्याला. मी केक पण खूप घाई गडबडीत कट केला, कारण भार्गवची चिडचिड खूप जास्त वाढली होती, त्याला भूक लागली होती आणि आम्हाला पण थोडीशी भूकच लागली होती, कारण बराच टाइम झाला होता. सकाळपासून आम्ही काम आवरत होतो आणि काम आवरल्यानंतर मग केक कट केला आणि मग जेवण वगैरे झालं. आता आम्ही चाललो घरी.
भार्गवला भार्गवला अजून म्हणजे अं, लहान आहे ना, चिडचिड होते.
हा छोटा आहे अजून, त्याला एवढं काही समजत नाही, जास्त चिडचिड करतो.
आणि ते जाऊ दे, केक पाहिलं त्याच्या अंगातच येत.
हा, आणि खायचं तर नाही राहत, फक्त चिडचिड करायची ना ते त्याच्यात हात कधी घालू मी असं होतं त्याला, खरं म्हणलं.
हा, केक कधी चिवडी
हा
खायचं नाही राहत लहान पोरांचं, खायचं नाही राहत अगं त्यांना आहे ना असं मजा वाटत.
हा हम्म
उभं आलो का रे इकडून?
हा ना, कशी कारनामे करून ठेवली, कप फोडला इथं.
हे कोणी फोडलं? हा, कोणी फोडलं? सपनाने.
कप फुटला? कस काय फुटला? हा
मच्छर पाय. आता आहे ना मम्मी इथं करणार आहे फिश फ्राय आणि मला भार्गवची खिचडी लावायची आहे. आणि आज आमचं फायनली सगळं काम आवरलेलं आहे, बघू शकता तुम्ही. देवघर पण छान केलंय आता. आता उद्या मस्त अशी पूजा करणार मी. म्हणजे आज पण केली, पण अशी साधी केली, फुलं बिलं काय नव्हते माझ्याकडं म्हणून.
देवघर हा
आणि आता मम्मीचं चालू आहे इकडं, फक्त माठ राहिलंय आता आमचं ठेवायचा ते बघू.
आता आता मी ना मस्त मच्छी फ्राय करणार आहे, फक्त भाजी वगैरे काहीच करणार नाही.
हम्म
आणि पटकन आवरून एकदम थकल्यासारखं
साधे पाहिजे.
हम्म लय धुणं होतं, दाखवते ना तुम्हाला, तुम्हाला धुणं दाखवते आमचं.
झालं, धुणं पण खूप होतं. दोन तीन दिवस झाले आम्ही आवरतो, तीन तीन दिवस झाले.
आणि अजून बाहेर पण लई. इथं बल्ब लावते का एवढा? बघू शकता इकडे हे बेडशीट वगैरे टाकलंय, इकडे हे अशी पूर्ण लाईन तिकडे समोर पण आहे.
तिकडे पण जाई पोर्च मध्ये.
हे पण धुवून काढलं मस्त. इकडं कपडे कपडेच कपडे, असे सगळे कपडे होते धुवायला, बेडशीट हे ते, पण पाऊस असल्यामुळे ते काही सुकले नाही. इकडं पाय पुसणे ते ठेवले.
फोटो बसून
कुठं? हा
होल पाडायचं, स्क्रू बसून द्यायचं त्याच्यात नाही
आणि ते देवीच्या फोटोचं सांग ना.
हा नाही, देवाचं देवघरावर ठेवले, पण याला लावायचे वरती, पण ते खिळा वगैरे ठोकायचं अजून. आणि बस एवढंच. शकता माझा अवतार कसा झालेला आहे कामावरून.
तर मी आहे ना असे मच्छी फ्राय करणार आहे,
कसं दिसतं आमचं किचन नक्की कमेंट्स करून सांगा. हे बघा, पण अजून किचन पसारा आहे, लगेच म्हणू नका तर पसारा अजून आता आवरलाय, पण स्वयंपाक वगैरे चालू आहे.
कारण मग आता आवरलंय थोडंफार राहतच.
तर ते मसाला डब्बा वगैरे ठेवलाय आणि इकडं रॅक वगैरे आणि इकडं फ्रीज, बाकी माठ उचलून ठेवणार आहे आता. असं किचन आहे. पहिल्या किचनपेक्षा चांगलं आहे. त्या घरात जागाच नव्हती काही ठेवायला. इथं मस्त असे किचनला ट्रॉल्या वगैरे, म्हणजे ट्रॉल्या नाही, कप्पे आतमध्ये असं आहे. आणि बेडरूम दाखवते तुम्हाला. इकडे बेडरूम मध्ये इथं कप्पे असल्यामुळे इकडे ना मला माझ्या मिस्टरांच्या इकडे कपडे ठेवले मी, आणि इकडे रोजचे वापरायचे कपडे, आणि तिकडे माझे ड्रेस वगैरे आहे नवीन. आणि ह्या तीन गाद्या तशाच ठेवलेल्या आहे. आणि इकडं धान्य ठेवलं याच्यात, असं बघू शकता तुम्ही. थांबा.
आणि इकडं कपडे
हां
ते अं, कोणी पाहुणे वगैरे आले तर गादी आहे इथं.
गादे आहे.
आणि बेड काही सपनाकडं नाही अजून.
आणि ते समोर जे बॉक्स दिसताना ते मला भंगारमध्ये द्यायचे.
आणि आज एकदम मस्त चकाचक चकाचक आवरलंय.
बघू शकता तुम्ही, हे बघा फरशी वगैरे सगळं क्लीन केलंय.
आणि सपनाला नाही अं, म्हणजे घर सोडायचं होतं. म्हणली बाई मम्मी इतका पसारा, इतकं घाण झालं घर.
हा घाण
तीन महिने तिकडे गेली आणि म्हणली मला ना घर सोडायचं आहे आणि रूम बदलायची आहे, असं करायचं. मग मी म्हणले, मी तिला म्हणलं का मी तुला चकाचक आवरून देते, एवढं भारी घर सोडायचं म्हणलं, कलर वगैरे सगळं चांगलं आहे त्याचं, कुठं ना फडकं नाही झडकं नाही, किती मस्त आहे म्हणलं, मी देते तुला.
पसाराच खूप झालता ना म्हणून. हा हम्म एकदम व्यवस्थित आहे. आणि कप्पे पण भरपूर आहे ना त्याला, इकडं पण असे आणि इकडं पण वरती पण.
पण वरती कप्पे पण ठेवायला भरपूर आहे, फर्निचर सगळं.
हा हे पण सगळं आवरलं आता किचन.
इकडं पण मस्त कप्पे ठेवायला.
आणि इकडं हॉलमध्ये पण सगळं आवरलेलं आहे. इकडं पप्पा बसले आणि इकडं भार्गवचे पप्पा.
आणि इथं पण कप्पा आहे, इथं कप्पा आहे, तिकडं पण फर्निचर आहे
इथं पण कप्पा केलेला आहे. इथं भार्गवची खेळणी ते ठेवत असते मी थोडंफार. आणि आणि इथं ह्या याच्यामध्ये काय खेळणी वगैरे ठेवलेले.
आणि तिकडं पण भागवायचे खेळणी.
टीव्ही इथं जुळी बांधलेली अशी. आणि आता वाजलेले आहे सव्वा नऊ आणि आमचा चालू आहे स्वयंपाक. रॅक कशी दिसती मग?
एकदम चकाचक. तू सांग कशी दिसते.
छान दिसती. चल आता फक्त माठ ठेवायचा राहिलाय आमचा.
आवरल्यावर छानच वाटत. माठ कुठं ठेवती ग खरंच?
हम्म माटी तर ठेवू ना इथं.
तिथं कुठं वरती बसतात तिथं.
हा तर आता इथं मस्त असे जेवण चालू आहे. हम्म.
मस्त फ्राय मासे
मस्त मस्त फ्राय केली.
लय भारी झाली सपना, लय एकच नंबर झाले.
कस झाले हो?
मासाच लय भारी आहे.
आणि हा पा कसा येडे चाळे करतोय बाय बाय, कसा बल्ब तोंडात धरलाय.
तो पाट असतो.
मग पण बरं का.
आणि इकडे ना भार्गवसाठी खिचडी लावली होती, झाली. आणि कुकरमध्ये पाणी जास्त झालं म्हणून थोडंसं खराब झालं किचन. आता हे शिजली आहे, आता त्याला खाऊ घालते आधी मी.
तर मम्मी त्यांची गाडी होती पावणे तीनची बहुतेक, तर त्यासाठी मग मला आवरायचं होतं इथं सगळं आणि मी किचन आवरून घेत होते.
फायनली आता आमचा स्वयंपाक वगैरे झालाय, मम्मी ते जेवायला बसले. तोपर्यंत मी आता खिचडी गार झाली का भार्गवला खाऊ घालते, मग मी जेवायला बसते.
तर इथं तुम्ही बघू शकता मी व्यवस्थित किचन आवरून घेतलं. मम्मी त्यांचं जेवण वगैरे चालू होतं तोपर्यंत मी सगळं आवरून घेतलं. आणि इकडे साडे अकरा वाजले होते तरी भार्गव काही मम्मीला सोडत नव्हता. त्याला सम भाषा सगळी समजते, त्याच्यामुळे मग त्याला असं वाटायचं आजी जाईन.
तर फायनली इकडे सगळं आवरलंय, बघू शकता तुम्ही किचन. आणि आता मम्मी ते तिकडे झोपले आणि मी इकडे आतरून वगैरे टाकलंय. तर आता आम्ही पण झोपतो, साडे अकरा वाजले, कारण मम्मी त्यांची गाडी पण आहे तीन वाजता, म्हणजे अडीच वाजता आहे. तर त्यांना पण जायचं आहे, तर मग पटकन उठावं लागेल एक वाजता. तर चला मग तुळाचं घेतलं, मडकं टाकला ना
नाही मडकं नाही, असं घेते ना चिखल लावला नाही वाळायचं लय गेले गेले.
तोवर वाळून जाईल.
हम्म.
है ना?
अहो,
व्हायची का?
चला, येऊ तिकडं आम्ही.
हा.
परत थोडं
पोरगी उठायला लागले.
दरवाजा बिरवाजा
हळू जा बरं का गं. व्यवस्थित जा, घर पोचल्यावर मला फोन कर.
हा, पोहोचलो पण करू काहीच टेन्शन नाही.
हां, चालेल, लवकर.
येतो मग.
हां, व्यवस्थित जा.
हा, बरोबर.